माणिखांब गावाची जल्लोषी अशी यात्रा बैलगाडा शर्यत या ठिकाणी पंचक्रोशीतून 12 गावातून 24 गावातून जे आपले आगरी बांधव असतील, इतर समाजाचे असतील, थेट आपण या गावचे विद्यमान सरपंच यांच्या संग संवाद साधणारे. काय सांगशाल साहेब?
नमस्कार. गेल्या अनेक 20 वर्षापासून हे यात्रामध्ये जी बैलगाडा शर्यतमध्ये बंदी होती आणि ती शासनाने आज उठवली आहे. तर आज मोठ्या दिमाखामध्ये, मोठ्या जल्लोषामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून बैलगाडा शौकीन या ठिकाणी उपस्थित आहेत.
खरोखर सरपंच साहेबांनी सांगितलं जल्लोष असा आहे का बघा, तुम्ही बघू शकतात कुठल्या प्रमाणाचा आनंद होतो. त्याचप्रमाणे ह्या गावाचे, ह्या आपल्या मातृभूमीचे सगळ्या पंचक्रोशीतून जे लोक आलेले, जे विविध गाडी बैलगाड्या शर्यतीतले जे प्रेमी असतील, थेट आपण या गावचे भूमिपुत्र भोलेनाथ चव्हाण यांना संवाद साधूया.
ज्या अनेक दिवसापासून जो बैलगाडा शर्यती या शासनाने बंद केलेल्या होत्या, परंतु काही शेतकरी बांधव कोर्टामध्ये गेल्यानंतर काही अटी शर्तीच्या आधारावर कोर्टाने जो काही निर्णय दिलेला होता बैलगाडा शर्यती चालू करण्याकरता, त्या अटी शर्तीचं या ठिकाणी पालन करून अगदी तंतोतंत त्या कोर्टाच्या अटींचं पालन करून आज या ठिकाणी माणिखांब गावामध्ये भैरवनाथ यात्रा उत्सवानिमित्त या बैलगाडी शर्यतीच्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आणि तुम्ही पाहता आज की शेतकरी बांधवांच्या चेहऱ्यावर मोठ्या प्रमाणात आनंद या ठिकाणी वाहत आहे आणि परिसरातील नव्हे तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी शेतकरी आपल्या बैलजोडी घेऊन येऊन या ठिकाणी या बैलगाडी शर्यतीचा या ठिकाणी आनंद घेतात.
बालाजी टीव्ही चॅनल, सोमनाथ भगत, नाशिक. चल ना पुढे, चला ना.
आल्या गाडी आली, गाडी आली, एकच आली.
तालुक्याचा भूषण ज्यांनी या बैलगाडा शर्यतीसाठी ज्यांनी योगदान दिलं, त्यांनी 21,001 रुपये दिला. असं सागरभाई दालभगत यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सागरभाई दालभगत यांना मी विनंती करतो की आपण व्यासपीठावर यायचं. या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने आपला सत्कार होतो. सागरभाई दालभगत मोठे असतील, त्यांना मी विनंती करतो की आपण व्यासपीठावर यायचं.
तिकडून आलं का इकडे नाही का गाडी उभी आहे?
प्रमाणे भैरवनाथ मंदिर माणिखांब या गावाचे सर्व भाविक बैलगाडा शर्यतीतले सर्व भाविक भक्त असतील, तुम्ही बघू शकतात. मोठ्या आनंदाने हा जमसोंदा यात्रेचा संवाद साधतोय. आपल्यासोबत नांदगावचे भूमिपुत्र कट्टर शिवसैनिक व्यंकट नाना भागडे, त्यांच्या संग आपण संवाद साधणार, तसे त्यांचे मित्र ते पण आपल्यासोबत आहे. सगळ्या बैलगाडी या प्रेमिकांचं मनापासून सगळ्यात हार्दिक बालाजी टावणीचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर 2 मिनटं आपण या धोंडो पाटील धोंगडे हे पण आपल्यासोबत आहे, त्यांच्या संग आपण संवाद साधणार आहे. 2 मिनटं काय सांगशाल?
ज्ञानेश्वर भागडे.
ज्ञानेश्वर भागडे, नांदगाव सदो हे भूमिपुत्र, माणिखांब गावची जल्लोष अशी यात्रा भव्य दिव्य, त्याबद्दल 2 मिनटं सांगणार आहेत.
या ठिकाणी इगतपुरी तालुक्यातील माणिखांब हे असं नावाजलेलं आणि कर्तव्यदक्ष असे अनेक सामाजिक कार्यकर्त्यांच्या या संयोजनातून आजचा हा भैरवनाथ यात्रेनिमित्ताने आज या ठिकाणी बैलगाडा शर्यतप्रेमीची मोठा या ठिकाणी मेळा भरलेला आहे आणि आपल्या लाखोच्या किमतीचे असे बैल घेऊन या माणिखांब गावामध्ये दाखल झालेले आहेत. आणि या खेळामध्ये असा एक आपल्या मैत्रीपूर्व खेळ हा या ठिकाणी होत आहे. तरी गावातील सर्व गावकऱ्यांचे या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो आणि सर्व शर्यतगाडा प्रेमींचे आणि प्रेक्षकांचे या ठिकाणी बहुमोल वेळ त्यांनी या ठिकाणी देऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली आहे आणि त्या कार्यक्रमासाठी सहकार्य केलेलं आहे. तरी हा कार्यक्रम अगदी व्यवस्थितपणे आपल्या माणिखांब गावचे सर्वांचे सामाजिक कार्यकर्ते आणि ज्येष्ठ कार्यकर्ते यांच्या संयोजनातून हा कार्यक्रम पार पाडत आहे. तसेच उद्याची यात्रा भव्य दिव्य या ठिकाणी भैरवनाथाच्या चरणी आपण या सर्वांना, या सर्व संयोजकांना आणि कार्यकर्त्यांना मी नम्रतेची विनंती करतो की हा कार्यक्रम भगवान परमात्म्याच्या कृपा आशीर्वादानं चांगल्या प्रकारे पार पाडो अशी मी त्यांना भगवंताचरणी प्रार्थना करतो आणि त्या सर्व कार्यकर्त्यांना उदंड आयुष्य देव हीच भगवंताचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. त्याचप्रमाणे बैलगाडा शर्यत प्रेमी असतील, व्यंकट नाना भागडे असतील, बघा तालुक्यातले आपली आन बान शान कट्टर शिवसैनिक व्यंकट नाना भागडे त्यांचे मित्र असतील, शिवसेना शाखा प्रमुख आमचे भरतभाऊ बटाटे असतील, बालाजी TV channel Somnath Bhagat, Nashik.